नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करत राहा. एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सहा वाजून दहा मिनिटापासून ते रात्री आठ वाजून चाळीस मिनिटापर्यंत लक्ष्मीपूजनाचा शुभ मुहूर्त आहे. तर या मुहूर्तावर आपण पूजा मांडणी आणि ज्या काही सेवा आहे त्या करू शकतो. तर लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे घरामध्ये की जेणेकरून देवी लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होईल आणि तिचा कृपा आशीर्वाद आपल्या सगळ्यांवर राहील आणि कोणत्या गोष्टी आपल्याला टाळायच्या आहेत हे सर्व आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर या दिवशी घराचा उंबरठा हळदीने सारवून घ्यायचा आहे. उंबरठा सारवताना हळदीमध्ये गोमूत्र, हळद आणि चंदन पावडर असेल तर चंदन पावडर टाकून तुम्ही उंबरठा सारवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण जी फरशी पुसतो तर त्या पाण्यामध्ये मीठ, हळद, गोमूत्र आणि थोडे लिंबाचे थेंब टाकून घर पुसून घ्यायचे आहे. या दिवशी अमावस्या आहे तर आपल्या घरातील जे काही गाडी वाहने आहेत तर ते घर स्वच्छ करून झाल्यानंतर नारळ सात वेळा उतारा करून फेकून द्यायचा आहे. जी वाहने आपल्या घरात आहेत त्यावरनं सात वेळा नारळाचा उतारा करायचा आहे. सात वेळा नारळ आपल्याला त्यावरनं फिरवायचा आहे. आपल्या घरावरून सुद्धा सात वेळा आपल्याला नारळ फिरवून तो नारळ आपल्याला फेकून द्यायचा आहे. सकाळी पंचगव्य संपूर्ण शरीराला उटण्यासारखे लावून गायत्री मंत्र किंवा महामृत्युंजय मंत्र म्हणत आपल्याला आंघोळ करायची आहे. पंचगव्य लावल्यानंतर अंगाला साबण लावण्याची गरज नसते, त्यामुळे फक्त पंचगव्याने तुम्ही आंघोळ करायची आहे किंवा उटणं असेल तर उटणाने तुम्ही या दिवशी आंघोळ करा. घराच्या व आपल्या सुरक्षिततेसाठी उजव्या हातात ही खूप महत्त्वाची सेवा आहे. उजव्या हातामध्ये पिवळी मोहरी घेऊन अकरा वेळा कालभैरवाष्टक व अकरा वेळा वेदोक्त वल्गासूक्त म्हणून घरामध्ये सर्वत्र टाकल्याने घराचे वाईट शक्ती, करणी, भानामती व इतर सर्व बाधेपासून आपल्या घराचे व आपले संरक्षण होते. तर ही सेवा प्रत्येक अमावस्येला आपण घरामध्ये केली तरी चालते, पण दीपावलीच्या दिवशी आपण ही सेवा आवर्जून घरामध्ये केली पाहिजे. पिवळी मोहरी अस घ्यायची आहे आणि त्यावरती पिवळी मोहरी हातामध्ये धरायची आहे आणि त्यावर आपल्याला अकरा वेळा कालभैरवाष्टक म्हणायचं आहे. अकरा वेळा वेदोक्त वल्गासूक्त आपल्याला म्हणायचं आहे. अकरा वेळा जमत नसेल तर सहा सहा वेळा म्हणा आणि ही पिवळी मोहरी आपल्या घरातल्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये तुम्ही टाकायची आहे. अमावस्येच्या दिवशी आपल्या आजूबाजूच्या सर्व देवी देवतांचा हार, नारळ, खडीसाखर ठेवून आपल्याला मान सन्मान करायचा असतो. अमावस्येच्या दिवशी घरातील आजारी व्यक्ती व कुटुंबातील सर्व व्यक्तींचा, घराचा जर तुमच्या तुमची दुकान असेल तर दुकानाचा देखील नारळ घेऊन त्यावर कोरड्या शेंदुराने त्रिशूळ काढून नारळ उतारा करायचा आहे. म्हणजे सात वेळा नारळ त्यावरून उतरवून आपल्याला टाकून द्यायचा आहे. आपल्या घरातील, ऑफिसमधील, दुकानातील जाळे वगैरे जे काही आहे ते काढून साफसफाई करून पाण्याच्या बादलीमध्ये थोडे जाडे मीठ, हळद, लिंबू, गोमूत्र व पंचगव्य टाकून घर स्वच्छ पुसून घ्यायचे आहे. हळद व गोमूत्र एकत्र करून घराचा उंबरठा पुसायचा आहे. आपले वाहन स्वच्छ धुवून त्यावर नारळ उतारा हा सात वेळा श्री स्वामी समर्थ मंत्र म्हणून करावा.
उतारा करताना वाहन हे जागेवर चालू ठेवायचे आहे. नारळ जमिनीवर फोडून हातपाय धुवून श्री स्वामी समर्थ महाराजांना मुजरा करावा. तसेच पांढऱ्या मोहऱ्यावर किंवा पिवळ्या मोहरीवर वल्गा सुक्त अकरा वेळा करून त्या पिवळ्या कपड्याच्या पिशवीत ठेवून पिवळ्या धाग्याने शिवून गाडीच्या इंजिनच्या आत तारेने अडकून ठेवायचं आहे. अमावस्येच्या दिवशी घरामध्ये, ऑफिसमध्ये किंवा कारखान्यात जो काही तुमचं शॉप आहे तिथे तुम्ही कोहळा नक्की बांधावा. श्री स्वामी समर्थ एक माळ, श्री दत्त महाराजांचा बीज मंत्र एक माळ, शाबरी मंत्र एक माळ, नवनाथ मंत्र अकरा वेळा, काल भैरवाष्टक अकरा वेळा, वल्गा सुक्त अकरा वेळा. ओसला नारळ किंवा कोहळे लाल कपड्यात संरक्षण पुडीसहित बांधावे. जर अगोदरचे बांधले असेल तर ते वाहत्या पाण्यात किंवा कचराकुंडीत सोडावे. आता जी काही मी तुम्हाला सेवा सांगितलेली आहे ते कोहळा देवासमोर ठेवायचा आहे आणि ती सगळी सेवा त्यावरती आपल्याला करायची आहे. श्री स्वामी समर्थ एक माळ, श्री दत्त महाराजांचा बीज मंत्र, शाबरी मंत्र, नवनाथ मंत्र, काल भैरवाष्टक आणि वल्गा सुक्त हे सगळं नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये दिलेलं आहे. जर आपला कोहळा अगोदरचा खराब झालेला असेल, त्यातून पाणी गळत असेल तर तो कचऱ्यात टाकून द्यायचा आहे आणि पुढल्या अमावस्येला किंवा शनिवारी आपण कोहळा घरामध्ये बांधायचा आहे. तर दिवाळीच्या दिवशी दान देखील करणे खूप महत्त्वाचे आहे. कपडे दान करणे अत्यंत शुभ मानले गेलेले आहे. हातावर पोट असलेल्या, योग्य निवारा नसलेल्या किंवा अत्यंत हालाखीत दिवस काढणाऱ्या अशा लोकांना तुम्ही कपडे दान करावे. कपडे दान केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते. दिवाळीच्या दिवसात विवाहित महिलांना सौंदर्याचे म्हणजे शृंगाराचे साम सामान दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. दिवाळीत कोणत्या गोष्टी दान करू नये? तर दिवाळीत चुकूनही साखर दान करू नये. साखर ही ऊसापासून तयार केली जाते. ऊस हा देवी लक्ष्मीला प्रिय आहे, म्हणूनच साखर दान केल्याने देवी लक्ष्मी तुमच्या घरातील निवास सोडू शकते. शिवाय दिवाळीत दूध, दही, सुया आणि मीठ दान करणे देखील टाळले पाहिजे. दिवाळीच्या दिवसात या काही विशिष्ट वस्तूंचे दान करणे शुभ तसंच फलदायी मानलं जातं. अशा वेळी या वस्तू प्रामुख्याने गरिबांना दान केल्यास अधिक फलदायी आणि पुण्याचे समजले जाते. दिवाळी पूजन करत असताना घरामध्ये शांतता असायला पाहिजे. घरामध्ये भांडण, वाद, मोठ्याने बोलणे हे टाळलं पाहिजे दिवाळीच्या दिवशी, नाहीतर माता लक्ष्मी नाराज होते आणि निघून जाते. तर ह्या गोष्टी कटाक्षाने आपल्या घरामध्ये पाळल्या पाहिजे. या दिवशी दारू, मांसाहार तसेच काही ठिकाणी कांदा लसूण देखील पाळले जाते. दारू आणि मांसाहार या दिवशी वर्ज्य करावा. तसेच जुगार खेळणे देखील या दिवशी टाळावे. तुम्हाला जर वाटत असेल माता लक्ष्मीची आपल्यावर कायम कृपा राहावी, तिचा आशीर्वाद आपल्यावर राहावा, तर चांगल्या पद्धतीने जशी आहे तुमच्याकडे ज्या काही वस्तू आहेत त्या पद्धतीने त्यातल्या त्यात चांगली तुम्ही देवीची पूजा मांडणी करा, नामस्मरणात राहा आणि देवीच्या काही त्या दिवशी सेवा करा. फक्त पूजा मांडणी केली, दिवे लावले म्हणजे आपली आपलं काम संपलं असं नाही, तर त्या दिवशी थोड्याफार सेवा देखील आपण केल्या पाहिजे. मातेला प्रसन्न देखील या दिवशी केलं पाहिजे.
वस्तू देऊनच माता प्रसन्न होते असं नाही, तर तिच्या काही सेवा पण केल्या पाहिजे, तिचं नामस्मरण केलं पाहिजे, तिचं भजन केलं पाहिजे, तिची स्तुती गायली पाहिजे, तर ती लवकर प्रसन्न होते. तर ते काय करायचं, कशा पद्धतीने करायचं, तर सगळ्यात देवीची उच्च कोटीची सेवा म्हणजे कुंकुमार्चन. श्रीसुक्तावर तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. देवीची मूर्तीवर तुम्ही कुंकुमार्चन करा, श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करा. तुम्हाला श्रीसुक्त म्हणता येत नाही किंवा खूप वेळ लागतो श्रीसुक्त म्हणत म्हणत कुंकुमार्चन करण्यासाठी, तर तुम्ही मोबाईलवर लावा आणि कुंकुमार्चन करा. सहा वेळा करा, अकरा वेळा करा, सोळा वेळा करा, कमीत कमी तीन वेळा तर या दिवशी देवीच्या मूर्तीवर किंवा श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करा. किंवा श्रीयंत्र फक्त तुम्ही अकरा वेळा सोळा वेळा म्हणू शकता. अशा पद्धतीने देखील तुम्ही देवीची सेवा करू शकता. तर तुम्हाला ललिता सहस्त्रनाम वाचायचं असेल तर ते देखील तुम्ही वाचू शकता, कुंजिका स्तोत्र वाचू शकता. या दिवशी तुम्ही नवार्णव मंत्राचा जाप करू शकता, माता लक्ष्मीचा जाप करू शकता. अकरा करा, एकवीस करा, तुम्हाला जसं सोयीस्कर वाटेल त्या पद्धतीने तुम्ही जाप करा. पण या दिवशी माता लक्ष्मीची घरामध्ये सेवा देखील करा. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.